किरण ठाकरे यांचा मनसेला दे धक्का. कर्जत तालुका उपाध्यक्ष प्रवीण बोराडे भाजपात दाखल. कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांच्या माध्यमातून मतदारसंघात पक्षप्रवेशाची मालिका सुरूच आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सर्वच पक्षातील अनेक पदाधिकारी भाजपात दाखल झालेत. आता पुन्हा किरण ठाकरे यांनी मनसेला धक्का दिलाय. किरण ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मनसे कर्जत तालुका उपाध्यक्ष प्रवीण दत्तात्रय बोराडे यांनी भाजपात जाहीर प्रवेश केलाय. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या शुभहस्ते पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झालाय. कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांच्या पुढाकाराने हा पक्षप्रवेश झाला. यावेळी मनसे कर्जत तालुका उपाध्यक्ष प्रवीण बोराडे यांच्यासह हालिवली ग्रामपंचायतच्या सदस्या सौ मंदा दत्तात्रय बोराडे, जनाबाई लक्ष्मण चौधरी, रुपेश चौधरी, मिलिंद बोराडे यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. यावेळी रायगड जिल्हा सरचिटणीस मंगेश मस्कर, माजी पंचायत समिती सदस्य नरेश मसने, आध्यात्मिक विकास आघाडी प्रमुख ज्ञानेश्वर पडवळ, अभिजित पटेल, राजेश ठाणगे, विशाल कोकरे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते. Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.